नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग-11 बघणार आहोत. मिहीरला प्रियाची खूप काळजी वाटू लागते. मिहीरला सौमित्रकडून समजते की प्रियाला स्वतः एक नर्स असूनसुद्धा तिला इंजेक्शनची खूप भीती वाटते. मिहीरला प्रियाची काळजी वाटत होती, पण त्याला हसायलाही येत होतं, कारण प्रियाला इंजेक्शनची भीती वाटते म्हणून. मिहीरचा संपूर्ण दिवस प्रियाच्या काळजीमध्ये जातो. 4-5 दिवस असेच निघून जातात. प्रियाला आता बरं वाटत होतं. प्रियाचं कोल्हापूरच्या हॉस्पिटलला ट्रेनिंग होतं, त्यासाठी ती कोल्हापूरला आली होती. तिने अगोदरच मिहीरच्या बाबांना फोन करून कळवलं होतं की मी येणार आहे. संपूर्ण दिवसभर ट्रेनिंग झाल्यानंतर प्रिया मिहीरच्या घरी जाते. मिहीरसुद्धा नुकताच कामावरून आला होता. गेटमधून येणाऱ्या प्रियाकडे त्याचं लक्ष जातं आणि तो तिला पाहतच राहतो. हिरव्या रंगाचा तिने पटियाला ड्रेस घातला होता. केसांना क्लिप लावून केस मोकळे सोडले होते. खांद्यावर सॅक होती. एका हाताने छत्री सावरत प्रिया गेटच्या आतमध्ये आली. तिच्या चेहऱ्यावरचे प्रसन्न भाव बघून मिहीरच्या चेहऱ्यावर गोड हसू येतं. प्रिया गेटमधून आत येत होती, तेवढ्यात मिहीरचा मोबाईल वाजतो म्हणून तो आपल्या रूममध्ये जातो. प्रिया आपली सँडल काढून आतमध्ये येत होती, तेवढ्यात आई तिला किचनमधून बघतात आणि आनंदाने बाहेर येतात आणि बोलतात की कशी आहेस प्रिया, बरी आहेस ना? प्रियाला गळ्याला लावत बोलतात. प्रियाला सुद्धा त्यांना असं आनंदित बघून खूप बरं वाटतं. ती सांगते की मी सुद्धा मस्त आहे. आई कुठे गेले सगळे, घरात कोणीच दिसत नाही. तेव्हा आई बोलली की आता जस्ट आले आहेत तू येण्या अगोदर, त्यामुळे सगळेजण फ्रेश होत आहेत, येतील थोड्या वेळातच सगळेजण खाली. प्रियाला मिहीर घरी आहे हे ऐकताच सगळ्यात सुरुवातीला तिला खूप राग आला. त्यानंतर तिला लाजसुद्धा वाटली आणि अनामिक मोहक भावनासुद्धा तिच्या मनात रेंगाळली. प्रियाने मिहीरचे विचार झटकले आणि आईला बोलली की मी आलेच सौमित्राला भेटून. सौमित्राला भेटण्यासाठी प्रिया वरती सौमित्राच्या रूममध्ये जाते.
सौमित्र पाठमोरा उभा होता. फोनवर कोणाशी तरी बोलत होता. प्रिया पावलांचा आवाज न करता रूममध्ये जाते आणि सौमित्रचे डोळे धरते आणि मोठ्याने त्याच्या कानाजवळ ओरडते की सौमित्र मी आले म्हणून. त्याच्या लगेचच लक्षात आलं की ही प्रिया आहे म्हणून. तसं तो पाठीमागे वळला वळला जसा दोघांचं एकमेकांना डोकं आपटलं. तेव्हा प्रियाची नजर खालीच होती. प्रियाने हळूच नजर वर करत बघितलं तर तो सौमित्र नसून मिहीर होता. मिहीरला असं समोर बघून प्रियाची बोबडीच वळाली. तुम्ही कसे काय? तिला काहीच कळत नव्हतं काय करावं. मिहीरला असं अचानक बघून तिला धडधडायला लागलं होतं. प्रियाचा डोळ्यावरचा हात काढताना मिहीरच्या हातात तिचा हात धरलेला तसाच होता. तेवढ्यात सौमित्र वॉशरूममधून बाहेर येतो. सौमित्र वॉशरूममधून बाहेर आलेला बघून तिला तर काहीच समजत नाही की काय चाललं आहे. सौमित्रने प्रिया आणि मिहीरला असे एकत्र बघितल्यामुळे त्याला सुद्धा कसं तरी वाटतं. त्याचबरोबर प्रियाला खूप लाज वाटते आणि प्रिया आपले हात लगेचच मिहीरच्या हातातून काढून घेते. प्रिया एकदा सौमित्राला बघत होती तर एकदा मिहीरला. तिच्या मनात विचारांनी अनेक घरं केली होती. तिचा खूप गोंधळ उडाला होता. अरे देवा, मी काय हा मूर्खपणा केला. आता मिहीरकडून परत ऐकून घ्यावे लागणार. खडूसला तर निमित्तच मिळालं रागवायला आणि सौमित्र तर आता खूप चिडवणार. या विचारांनी ती खूप घाबरते. प्रिया घाबरलेला एवढासा चेहरा करत सॉरी बोलते. मला खरंच कळलं नाही तुम्ही आहात म्हणून. मला असं वाटलं की सौमित्र आहे. तुमच्या दोघांची सुद्धा हाईट सारखीच आहे त्याच्यामुळे. एवढं कोण मोठ्याने कानाजवळ ओरडतं का? कानाचे पडदे फाटले असते. मिहीर मोठ्याने मारक्या बैलासारखा बघत तिला बोलत होता. तिचा असा घाबरलेला गोड चेहरा बघून मिहीरला मनातल्या मनात खूप हसायला येत होतं. प्रिया मिहीरला पुन्हा एकदा सॉरी बोलते. मिहीर तिच्याकडे रागाने बघत तिथून निघून जातो. सौमित्रला त्या दोघांना असं भांडताना बघून खूप हसायला येतं. झालं का तुमचं सुरू? अगं नको मनावर त्याचं काही घेऊ, तो असाच आहे. दादा समोर आला की तुला काही सुचत नाही ना, मी खूप वेळा पाहिलं आहे. सौमित्र प्रियाला चिडवत बोलत होता. प्रिया बोलते की अरे किती सेम दिसता तुम्ही दोघं.
पण मला काही कळलं नाही. काही क्षणासाठी तू आहेस की तुझा दादा? किती ओरडतात, नेहमीच रागात असतात का रे? प्रिया केविलवाणा चेहरा करत सौमित्रशी बोलत होती. सौमित्र डोळे मिचकवत हसतच प्रियाशी बोलतो की सोडून दे ग, तो असाच आहे, ते जाऊ दे. मला सांग तू कशी आहेस, ताप कमी आला ना? तेव्हा प्रिया बोलते की हो, ताप कमी आला, मी आता बरी आहे. सौमित्र तिला वहिनी वहिनी म्हणून चिडवत होता. प्रियाला सुद्धा ते आवडायचं, पण दाखवताना चेहऱ्यावर त्याला असं दाखवत होते की मला नाही आवडत. दोघांची खूप मज्जा मस्ती चालू होते. तेवढ्यात काकू दोघांना सुद्धा आवाज देतात. काकूंचा आवाज ऐकून सौमित्र प्रियाला बोलतो की चल लवकर खाली जाऊया, आज दादाच्या आवडीचा गोड शिरा केलाय, नाहीतर तो एकटाच संपून टाकेल, आपल्याला काहीच मिळणार नाही, असं डोळे मिचकत बोलतो. तसं प्रियाला खूप हसायला येतं. सौमित्र आणि प्रिया खूप मज्जा मस्तीच्या मूडमध्ये होते. दोघेसुद्धा खाली येतात. प्रियाच्या समोरच मिहीर बसला होता. शिरा खाताना प्रिया एकदासुद्धा मिहीरकडे डोळे वर करून बघत नाही, कारण त्याच्या डोळ्यांमध्ये तिला जेवढा राग दिसत होता तेवढेच प्रेमसुद्धा दिसत होतं. गरमागरम शिरा सगळेजण मिळून फस्त करतात. काही वेळाने सौमित्र आणि प्रिया दोघी पण मिळून बाहेर फिरून येतात. प्रियाला जरा फ्रेश वाटतं. मिहीर हॉलमध्ये आपल्या लॅपटॉपवर काहीतरी काम करत बसला होता. मिहीरला समोर बघून प्रियाच्या तोंडातून शब्द बाहेर पडतात, खडूस कुठला. ते शब्द मिहीरच्या कानावर पडतात. मिहीरला प्रियाने खडूस बोलल्यामुळे खूप राग येतो, त्याचा खूप संताप होतो. आता तिला मी जाब विचारणारच, मला का खडूस बोलली? मिहीर तोंडातल्या तोंडात बडबडत होता. त्याच रागाच्या भरात तो काकूंना बोलतो, एक कप चहा द्या लवकर, माझं खूप डोकं दुखते. मिहीरचा पारा चढलेला बघून काकू लगेचच चहा बनवायला घेतात. प्रिया आणि सौमित्र हॉलमध्येच TV बघत गप्पा मारत असतात. मिहीरचा चढलेला पारा बघून काकू गडबड घाईने त्याला चहा बनवून देतात. चहाचा एक घोट घेतो आणि काकूंना परत ओरडतो, तुम्ही चहामध्ये साखरच नाही घातली आहे, असं कोण बनवता का चहा? हे घ्या आणि परत एकदा बनवा. मिहीरचा असा झालेला संताप बघून प्रिया स्वतः चहा बनवते. काकू प्रियालाच मिहीरला चहा दे म्हणून सांगतात. मी गेले तर आम्हाला ओरडतील, तुम्ही द्या म्हणजे तुम्हाला नाही ओरडणार, असं काकू प्रियाला सांगतात.
माझ्यावर सुद्धा रागवतात. कधी छान वागतात तर कधी खडूसासारखं वागतात. प्रिया मनातल्या मनात बडबडत मिहीरला जाऊन चहा देते आणि संध्याकाळ झाल्यामुळे तुळशीजवळ दिवा लावायला जाते. मिहीर चहा पितो. चहा पिताच त्याच्या लक्षात येते की चहा प्रियाने बनवला आहे. दिव्याच्या प्रकाशात प्रियाचं रूप अगदी उजळून दिसत होतं. मिहीर तिच्याकडे बघत राहतो. चहा पिल्याने मिहीरला खूप बरं वाटतं. आई प्रियाला विचारतात, आज तुझ्या आवडीचं जेवणात काहीतरी स्पेशल बनवूया, तुला काय आवडतं सांग. असं काही नाही आई, सगळ्यांना जे आवडेल ते बनवूया. प्रिया किचनमध्ये येत मृदू स्वरात आईला बोलते, आज कोणाच्या तरी जास्तच लाड होत आहेत, आज कोणाच्या तरी आवडीचं जेवण बनवणार आहे बुवा. असं म्हणत सौमित्र प्रियाला चिडवत मिहीरच्या शेजारी जाऊन बसतो. आई, प्रिया आणि काकू तिघे मिळून जेवण बनवतात. सगळीकडे जेवणाचा घमघमाट पसरला होता. जेवणाच्या वासानेच सौमित्राच्या पोटात कावळे ओरडायला लागतात. बोलतो की आज काहीतरी स्पेशल किचनमध्ये बनवत आहेत, वास किती सुंदर येतो ना. तसं मिहीरच्या चेहऱ्यावर गोड हसू उमलतं, कारण त्याला आज प्रियाच्या हातचं जेवायला भेटणार होतं. जेवण तयार झाल्यानंतर सगळेजण जेवायला एकत्र जमतात. प्रियाने आज जेवणात श्रीखंडपुरी, मसाले भात आणि गुलाबजामुन बनवले होते. प्रियाने एवढं छान जेवण बनवलं होतं की सगळेजण बोटं चाटत जेवतात. प्रत्येकजण प्रियाची स्तुती करत होते. प्रिया प्रवासाने खूप दमली होती, त्यामुळे ती लवकरच झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळी रिमझिम पाऊस पडतच होता. सुंदर सकाळ झाली होती. चिमण्यांचा चिवचिवाट हा सुरूच होता. सोनचाफ्याचा सुगंध सगळीकडे दरवळत होता. प्रिया सगळ्यांच्या अगोदर लवकर उठली होती. देवघरातून अगरबत्तीचा सुगंधी सुवास येत होता. प्रिया गॅसवर चहा उकळायला ठेवत गाणं गुणगुणत होती. प्रियाच्या गाण्याचे स्वर कानावर पडताच मिहीर जागीच थांबला, कारण त्याला माहिती होतं की प्रियाला जर मिहीरची चाहूल लागली तर ती गाणं गाणारच नाही, गप्पच राहील. यासाठी तो पायांचा आवाज न करता हळू सावकाश खाली हॉलमध्ये येतो. तिच्या गाण्यामधून तिचा निरागसपणा दिसत होता. कमरेपेक्षा लांब केस तिच्या पाठीवर झुलत होते. प्रियाला असं लाल गुलाबासारखं बघून मिहीर भारावून गेला होता.
ते दिसणारं रम्यमय सौंदर्य हृदयात साठवून ठेवत होता. चहा उकळला तसं प्रिया कपमध्ये चहा ओतून पाठीमागे वळते तर पुढे मिहीरला बघताच तिच्या ओठांवर गोड हसू उमलतं. दोघांची नजरानजर झाली. प्रियाच्या हातच्या चहाची चव अजूनही मिहीरच्या जिभेवर रेंगाळत होती. त्याला पुन्हा प्रियाच्या हातचा चहा पिण्याची खूप इच्छा झाली होती, पण तिला सांगू कसं की मला चहा पाहिजे म्हणून तुझ्या हातचा. त्याला काहीच कळत नाही. जाऊ दे, स्वतःच करून घेतो म्हणत मिहीर किचनमध्ये जातो. प्रिया हॉलमध्ये येऊन चहा पीत मोबाईलमध्ये काहीतरी बघत बसली होती. मिहीर गॅस पेटवून स्वतःसाठी चहा ठेवतो. चहामध्ये घालण्यासाठी फ्रीजमधून आलं घेतो आणि चाकूने चिरत होता तेव्हा त्याचं बोट कापलं जातं. बोटातून रक्त येतं तसं मिहीरला खूप वेदना होतात. मिहीर जोराने आई ग म्हणत हात झटकतो. हात झटकल्यामुळे चाकूचा आवाज होतो. चाकूच्या आवाजाने प्रिया किचनमध्ये धावत येते. बघते तर काय, मिहीरच्या बोटातून रक्त येत होतं. किती रक्त येत आहे, हळद लावते थांबा म्हणून प्रिया हक्काने हळदीचा डबा घेते आणि मिहीरच्या बोटाला हळद लावते आणि बोलते की अशी कामं तुम्हाला जमत नाही तर करता कशाला? काय पाहिजे होतं तुम्हाला तर मला सांगायचं ना, मी दिलं नसतं का तुम्हाला? प्रियाच्या ओरडण्यात सुद्धा मिहीरबद्दल असणारी काळजी दिसत होती. तिच्याकडे बघत मिहीर मनातल्या मनात विचार करू लागतो की काल मी प्रियाला किती ओरडलो, पण आज ती माझ्यासाठी किती कळवळते, किती काळजी वाटते माझी. तुम्हाला चहा हवा आहे ना, तुम्ही बाजूला व्हा, मी देते तुम्हाला करून. प्रिया त्याच्याकडे बघत प्रेमाने बोलते. मिहीरला जे हवं होतं तेच झालं होतं, त्यामुळे त्याला फार आनंद झाला होता. ओके कर आता, दुसरा काही ऑप्शन नाही असं म्हणत मिहीर खांदे उडवत बोलला. त्याला तर खूप आनंद झाला होता, पण तो तिला जरासुद्धा आनंद आपल्या चेहऱ्यावर दाखवत नाही. एवढा काही वाईट बनवत नाही मी चहा, प्रिया राग लपवत बोलते. ते तर चहा पिल्यावरच समजेल ना. रात्री काकूंनी खूप छान चहा केला होता, अगदी रिफ्रेश झालो होतो मी. पण काय करायचं, काकू तर आता कामात आहेत ना, काही ऑप्शनच उरला नाही. मिहीरला माहिती होतं की रात्री प्रियाने चहा बनवला होता, तरीसुद्धा तो मुद्दाम तिच्या खोड्या काढत होता. कसं होणार मिहीर आणि प्रियाचं? त्यांच्यामध्ये प्रेमाच्या गोष्टी घडणार की असेच दोघे पण भांडत राहणार, हे बघूया आपण पुढच्या भागांमध्ये. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.